सातारा खेड ग्रामस्थ सुनील शिंदे यांचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अर्धनग्न अमर उपोषण आंदोलन. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर सातारा खेड ग्रामस्थ सुनील शिंदे यांचे अर्धनग्न अमर उपोषण सुरू केले आहे. खेड ग्रामपंचायतच्या वतीने मागासवर्गीय निधी दुसऱ्या कामात वळवला असल्याने सुनील शिंदे यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात बाहेर अमर उपोषण सुरू केली असून खेड ग्रामपंचायतीच्या वतीने मागासवर्गीय वस्तीसाठी पंचवीस लाख निधी मंजूर करण्यात आला होता, परंतु सदर निधी गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, विस्तार अधिकारी निकम, खेड ग्रामपंचायत सरपंच लता फरांदे, तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव यांनी बेकायदेशीर पद्धतीने निधी दुसऱ्या ठिकाणी खर्च करण्यात आला आहे. याविषयी पंचायत समिती गट विकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी बेकायदेशीरपणे मागासवर्गीय वस्तीच्या निधीचा गैरवापर केला गेला आहे. सर्व अधिकाऱ्यांना चर्मकार वस्तीमध्ये रस्ता नाही हे माहीत असून देखील जाणीवपूर्वक राजकीय पुढाऱ्यांना तसेच धरून मनमानी कारभार करून निधीचा गैरवापर केला आहे, असा आरोप सुनील शिंदे यांनी करत आपले अर्धनग्न अमर उपोषण आंदोलन सुरू ठेवले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून मागण्या पूर्ण झाल्यास जलसमाधी घेणार असल्याचे सुनील.
माझं नाव सुनील ज्ञानोबा शिंदे. मागासवर्गीय निधीचा गैरवापर होत होत असल्यामुळे मी गेले वर्षभर पत्रव्यवहार करतोय. शासनाचे दो दोनदा निधी आली, दोनदा निधी मी घालवली, परंतु आता राजकीय दबावापोटीखाली आमच्या वस्तीतली निधी दुसऱ्या ठिकाणी वळवण्यात आली. तर आमची मागणी की गावाच्या विकासाला आमचा विरोध नाही, विकास व्हावा ही माझी इच्छा आहे, पण परंतु आमची वहिवाट आहे, आमची रहदारीचा रस्ता आहे तो आमच्या नाही ज्या सिलेक्शन म्हणजे कोरेगाव रस्ता ते आमच्या वस्ती पण तो रस्ता आणावा, तिथून पुढे कुठे बी न्यावा, ही आमची अपेक्षा आहे. बाकी आमची काय भूमिका नाही, आम्हाला विरोध नाही, कुठलं काय नाही, पण आमच्या इथून रस्त्याचं काम सुरू करा ही आमची अपेक्षा आहे, एवढीच आमची अपेक्षा. नाही तर संबंधित अधिकारी, समाज कल्याण आयुक्त आहेत, गट विकास अधिकारी आहेत, पी डब्ल्यू डी यांनी आणि ग्रामपंचायत सरपंच वगैरे बॉडीनी यांनी जाणून बुजून खोटे पेपर तयार करून काम केल्यामुळे यांच्या दलित ॲक्टनुसार ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा ही माझी मागणी आहे.
या मागण्या पूर्ण झाल्या त्या मागण्या पूर्ण झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय राहणार?
नाही मग माझी काय मग ते नदीमध्ये जलसमाधी घ्यायला लागन, आता कलेक्टर ऑफिसच्या वरून उडी मारायला लागेल, दुसरा पर्याय नाही ना.